नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. आज आषाढी एकादशी निमित्त परभणी शहरातील गांधी पार्क या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांची भव्य दिंडी सोहळा काढण्यात आला आणि त्यानिमित्त वेगवेगळ्या पोशाखामध्ये या ठिकाणी विद्यार्थी विठ्ठलाचा जयघोष करत अ, दणाणून परिसर गेला होता. तर आपल्यासोबत अ, काही भाविक भक्त आहेत. डॉक्टर संजय टाकळकर हे गेल्या अनेक वर्षापासून अ, या ठिकाणी दिंडीमध्ये सहभाग घेत असतात आणि याही वर्षी आपण त्यांच्याशी शुभेच्छा घेण्यासाठी या ठिकाणी आलो. काय सांगतात माध्यमाशी आपण त्यांच्याशी जाणून घेऊ.
कृष्ण हरी. सर्व वैष्णवजनांना, सर्व विठ्ठल भक्तांना माझ्या आजच्या आषाढी दिनानिमित्त शुभेच्छा. आज पंढरपूर येथे अलोट असा वैष्णवजनांचा सोहळा आपण पाहत आहोत आणि आपल्या महाराष्ट्राचा नव्हे सर्व जगाचे असे ही वारी जी आहे ही अद्वितीय वारीचा आज म्हणजे वैष्णवजनांचा आणि विठ्ठलाची भेट आज आपण बघत आहोत. परभणी येथे विश्व हिंदू परिषदेतर्फे गोपाळ दिंडीचा आयोजन गेल्या अठ्ठेचाळीस वर्षापासून होत आहे. तुम्ही बघत आहात आणि असं न्या हे जे प-, प्रति पंढरपूर असं इथं वातावरण झालेलं आहे. आणि परत एकदा सर्व वैष्णवजनांना माझ्या हार्दिक शुभेच्छा. जय हरी विठ्ठल.